आज आपण मस्तपैकी अशी चमचमीत कच्च्या केळ्याची भाजी बनवणार आहोत, सुक्कीवाली, एक नंबर अशी लागते. चला बनवूया. तर इथे मी कच्चे केळं घेतले. तर कच्च्या केळं आहेत ना, तर त्याचे दोन साईडचे जे पार्ट्स आहेत ते कापून टाकायचे, देठ आणि समोरचा शेंडा असतो तो. नंतर त्याच्यावरती ज्या लाईनिंग आहे ना तिथनं ना चाकूने जे धारदार लाईन आहे तिथनं अशा प्रकारे लाईनिंग चाकूने धारदार लाईन ओढायच्या ज्या दिसत आहे तिथनंच, आणि मग हाताने अशा प्रकारे काढून टाकायचं. तर इझिली निघते, खूप काही कठीण नाही आहे काढणं वगैरे. नंतर हे बघू शकता, पहिलं थोडंसं काढायला कठीण जाईल, पण नंतर सेकंड वेळेस पटापट निघतात केळाचे छिलके, हे काढणं खूप काही कठीण नाही आहे. तर इथे बघा एक काढलेलं आहे. आता जी लाईनिंग दिसते ना अशा रेषा, तिथनंच चाकूची धार ओढायची आणि अशा प्रकारे छिलके काढून घ्यायचे. नंतर छिलके काढलेले केळं स्वच्छ धुवून घ्यायचे. आता स्वच्छ धुवून घेतले की त्याचे मोठे मोठे पीसेस कट करायचे दिसत असल्याप्रमाणे. नंतर मग लांब अशा जे पीसेस कट केले आहे त्याचे असे पतले पतले स्लाईस करायचे, दिसत असल्याप्रमाणे तुम्ही इथे करून घ्या. सगळ्याच पीसेसचे मी इथे कट करून घेते, छान असे लांब लांब स्लाईस. तर बघू शकता सगळे पीसेस इथे कट करून झालेले आहे. आता हे एका वाट्यामध्ये टाकून घ्यायचे. याला थोडंसं आपल्याला मस्त मिर्च मसाला लावायचा आहे, म्हणजे एकदम चटपटीत लागणार. तर यामध्ये थोडंसं मीठ लक्षात ठेवायचं, एकदम खूप नाही टाकायचं आहे. थोडीशी हळद हाफ टीस्पून, हाफ टीस्पून तिखट, एक टीस्पून धने पावडर. नंतर इथे घेतलेला आहे मी हाफ टीस्पूनच्या थोडंसं कमीच आमचूर पावडर. चाट मसाला घेत असाल थोडंसं हाफ टीस्पून घ्या, म्हणजे थोडंसं जास्त घेतलं तर चालेल. इथे आमचूर पावडर घेतलं म्हणून कमी घेतलं. नंतर याला छान असं टॉस करा करायचं, म्हणजे मसाला सगळीकडे लागलेला पाहिजे. नंतर एक तवा घेतला, त्यावर थोडंसं तेल टाकलं. तेल थोडं गरम झालं ना तर त्यावर हे स्लाईस आहे ना अशा प्रकारे टाकायचे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. नंतर अगदी एक ते दोन मिनटानंतर हे पलटून घ्यायचे. वाटलं तुम्हाला इथे थोडं तेल कमी पडत आहे बा, तर थोडंसं तेल इथे टाकून द्या. आणि नंतर मग अगदी एक ते दोन मिनटानंतर याला थोडं थोडं असं पलटवून घ्या. एक साईड शिजल्या गेली की दुसरी साईडसुद्धा इथे पलटवून घ्यायची. आता एक ते दोन मिनटानंतर अशा प्रकारे बघू शकता झालेले आहेत. आता काय करायचं की थोडंसं ना अगदी पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे ते शिजण्यासाठी थोडं त्याला बरं होईल. नंतर झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनटाची चांगली इथे वाफ घ्यायची. तर आता इथे बघू शकता एक ते दोन मिनटानंतर छान असे शिजले. तर हे बघून घ्यायचे. आता थोडंसं एखादा पीस इथे दाबून बघायचा आणि बघू शकता किती यम्मी दिसत आहे.
हा हा तर एखादा दाबून बघायचा, थोडासा शिजलेला आहे म्हणजे हा अर्धा. नंतर आपण जेव्हा याला तडका देऊ त्याच्यामध्ये याला अर्ध शिजवून घेऊ. तर आता एक कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल इथे मी दोन टीस्पून घेतलेलं तेल इथे घेतलेलं आहे दोन टीस्पून. तर तेल गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये हाफ टीस्पून मेथीदाणे जे की असतातच सगळ्यांकडेच अवेलेबल. नंतर इथे हाफ टीस्पून सोप घेतलेली आहे, बडीशेप. नंतर इथे कढीपत्ता छान असा फ्रेश आणि बारीक चिरलेला कांदा, एक कांदा घेतला बारीक चिरलेला, तो छान असा परतून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे आणि इथे ठेचलेला लसूण घेतलेला आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घेऊ शकता, पण फ्रेश लसूण जर घेतलं तर मस्त अशी भाजी होते. आता छान असं परतून झालं की त्यामध्ये टाकायचं हाफ टीस्पून हळद, एक टीस्पून तिखट आणि थोडंसं अगदी गरम मसाला, हाफ टीस्पूनच्या थोडं कमीच टाकलेलं आहे मी. आणि नंतर इथले धने पावडर घेतलं एक टीस्पून, अगदी छान असं लो फ्लेमवरती परतून घेतलं. आता इथे हाफ टीस्पून किंवा एक टीस्पूनच्या जवळपास जिरे पावडर घेतलेलं आहे, अंदाजीच टाकलं. छान असं परतून घेतलं एखादी मिनिटभर. नंतर यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा चांगला असा परतून घ्यायचा. आता यामध्ये टाकलेला आहे टाकायचं मीठ. तर मीठ आपण जेव्हा स्लाईस केले तेव्हा सुद्धा मीठ टाकलेलं होतं, हे लक्षात ठेवूनच इथे मीठ टाकायचं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. अगदी थोडंसं यामध्ये पाणी, बिलकुल थोडंसं, आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आहे ना चांगली याच्यावर वाफ घ्यायची एक ते दोन मिनटाची, म्हणजे टोमॅटो छान असे गलले पाहिजे किंवा शिजले पाहिजे. तर बघू शकता छान असे एक ते दोन मिनटानंतर टोमॅटो आणि मसाला सगळं एकजीव झालेला आहे. आता जे आपण स्लाईस केले होते केळाचे, छान असे परतून घेतले होते मसाला बनाना स्लाईस, तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं याला याच्यामध्ये आता टाकायचे आहे चिंचाची जी चट चिंच भिजवलेली चिंच असते ना त्याचा गर टाकायचा आहे. मी आधीच भिजवून ठेवलेलं होतं. आणि इथे मी घेतलेलं आहे एक टीस्पूनच्या जवळपास चिंचेचा गर आणि मग त्याच्यावर ठेवायचं झाकण आणि नंतर याची याच्यावर सु सुद्धा दोन मिनटाची तरी वाफ घ्यायची. आता बघून घ्यायचं की शिजले की नाही. जर तुम्हाला एकदम एवढी कोरडी नसेल पाहिजे, थोडीशी रसा अशा टाईपची पाहिजे असेल ना, रसा म्हणजे बघू शकता थोडीशी ग्रेव्ही आणि असं, तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये सोडा. मला एकदम अशी मोकळी सुटसुटीत नाही पाहिजे होती, त्यामुळे मी जे आहे थोडंसं पाणी टाकलं दोन ते तीन चमचे. नंतर पुन्हा एक ते दोन मिनटाची इथे वाफ घेतली आणि बघू शकता भाजी एकदम परफेक्ट अशी रेडी आहे.
तर आता याला तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. इतकी अमेझिंग लागते, टेस्टी लागते, यम्मी लागते. तर नक्की करून बघा. गॅस बंद केली आणि इथे भाजी आपली इथे सर्व करून घ्यायची. तुम्ही हिला ज्याच्यासोबत पाहिजे त्यासोबत खाऊ शकता, मस्त लागते. तर नक्की करून बघा एकदा तरी. आणि मीही पहिल्यांदाच वेली केली, पण इतकी जबरदस्त झाली होती ना, खूप मस्त. तर नक्की करून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.